मम्मी ठेव बरं वरती वरती ठेव ना. एवढं मीच ठेवतो. ठेवली. मम्मी, माझ्या टी-शर्टाचा सूचा वास कोण येऊन राहिला?
हम्म. कोणाचा?
माझ्या टी-शर्टाचा तो सारखा वास येऊन राहिला.
स्प्रे स्प्रेचा आहे तो.
तुमचा पहिले स्प्रे मारला होता मी. हा ना पहिले.
हम्म. बोला सर्वांनी पटापट. प्रीतीताई हॅलो, नमस्कार. झाले का जेवण तुमचं? स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालंय का? हो, कोणत्या गावची आहे? लाईक करा. मी ताई नाही आहे. मग कोण आहे?
बूम
फक्त प्रीती. ओके, काय हरकत नाही.
बूम बूम चिक चिक बूम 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 चिक चिक बूम बूम बूम
कोणत्या गावची आहे सांग मग. मला सबस्क्राईब करा.
बूम
बरं, करते तुला सबस्क्राईब. माझ्या व्हिडिओला कमेंट टाक.
म चिक
लातूरची आहे का? माझ्या व्हिडिओला कमेंट टाक. अभि प्रीती,
बूम बूम चिक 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 बूम
हो, व्हिडिओला कमेंट टाक म्हणजे तुझं चॅनल सापडते मला.
चिक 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 बूम चिक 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 बूम
गाऊन सांगा माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधा.
चिक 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 बूम
कुठे हरवले सगळेजण?
बूम चिक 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 बूम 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 बूम
या सर्वांनी लाईव्हला पटपट पटपट. जेवले नाही का?
बूम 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 चिक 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 बूम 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 बूम.
जय भीम राहुल दादा, झालंय का जेवण?
बोला रे सर्वांनी, चॅनलला लाईक करा. लाईव्हला लाईक नाही केलं कोणास. लाईक करा लाईक. कुठे हरवले सगळेजण?
Boom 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 boom. Chick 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 boom. Boom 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 boom. Chick chick chick. Boom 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 boom.
बोलता का आजच्या दिवस
Boom chick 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 boom boom chick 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 boom boom chick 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 boom.
का नाही बोलत तुम्ही? सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट पटापट सर्वांनी कमेंट करा.
Boom
बावीस जण वरती आहे, टकमक टकमक पाहू नका.
boom boom.
नको बघू
Chick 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 boom.
चर्चा.
Boom. Chick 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 boom. Boomer boomer boomer. Chick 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 chick
बोलता रे
chick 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 chick.
Shambhu राजे दादा बोला. हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. एकोणतीस जण आहे लाईव्हले, तुम्ही लाईक करा, कमेंट करा.
मम्मी मला ते ग्लास बी घेऊन देतो आणि ते माचीची काडी काडी ठेवली की फुटते ते बी घेऊन देतो.
हम्म. हम्म.
हा.
हम्म. नमस्कार हो सारेशराव दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाले का जेवण वगैरे? बाकीचे कुठं हरवले रे बाबा सगळेजण? कमेंट करा सर्वांनी पटापट.
नवनाथ दादा बोला. काय मला मलमल लिवती लाईव्ह मला नंबर दिली कधी? नमस्कार ताई. नमस्कार शुभम दादा. केली कमेंट. हां, सगळ्यांनी कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. गजानन दादा एक नंबर लाईक, thank you. एवढे जण येऊ राही आली पण लाईक नाही केलं कोणच. सिद्धू माने हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. किती जण आले पण स्क्रीनला डबल टॅप करा. कुठून बोलताय मॅडम? हार्दिक अभिनंदन. मी अकोल्यावरून बोलते दादा. अकोला, विदर्भ, महाराष्ट्र, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. जाऊन सांगा माझ्या गोळी. अकोला कुठे राहता? मी तेल्हारा, अकोला जिल्हा आहे आमचा. मी तेल्हाऱ्याला राहते. तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. का हो आज इतके नाराजी का? नाराजी नाही माय, मी नाराज कुठं आहे? शुभम दादा हो का? हो. तुम्ही पटापट बोलत नाही आहे ना, लाईक बी करत नाही आहे, सुपर चॅट बी करत नाही आहे वाटते. नाही नाही, वाटत नाही. नाराज नाही. गाव कुठलं? माझं गाव अकोला आहे हो. नवनाथ दादा रोजपेक्षा नाही नाही, आताच चालू केली ना. मी बाहेर गेलती ना, मंदिरात गेलती मी, लई दूर चालत, मग पाय दुखत आहेत माझे, म्हणून नाराज आहे सध्या मी जराशी. आहे ना, असं आहे ते. लाईक डन करा रे पट्टे हो सगळ्यांनी. स्क्रीनला अय सोड, स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सब करा. भाऊसोबत नाही लाईव्हमध्ये आज. भाऊ रोजच नसतात हो मायासोबत, भाऊ दुकानात जातात. मी तुम्हाला लाईक केलं मॅडम, thank you. कंटाळा आलाय का? नाही नाही, कंटाळा नाही आला मला. हाय ताई. हाय स्वप्नील वाघ दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. बोला बोला पटापट पटापट. सर्वांनी कमेंट फास्ट केल्या तर कंटाळा येत नाही. तुम्ही नुसत्याच थांबून थांबून कमेंट करता. लाईक करा, लाईक बी वाढवा.
नवीन असाल तर सब करायला विसरू नका चॅनल आणि व्हिडिओ बघा कसे आहेत तर कमेंट करून सांगा. ठीक आहे. हो, कशाचं दुकान? कपड्याच्या दुकानात गेले हो माय, घड्या कोऱ्याले. लाईक केले, thank you. Number one काय नो? हो, ओके ओके. लाईक डन करा सर्वांनी पटापट पटापट, लवकर लवकर. माझ्या आईला जाऊन सांगा. का हो वहिनी, एवढं नाजूकपण तर माहेरी नाही दाखवीत होते, इथे सासरवाडी दोन पावलं पायी काय चालले तर लगेच म्हणते पाय दुखत आहे. आव माय, माहेरी एवढं चालत नाही व माय वैदू, मी माहेरी एवढं चालत नाही माय. इथं ना मी दीड किलोमीटर गेली न दीड किलोमीटर चालत आली, तीन किलोमीटर गेलती मी मंदिरात दर्शनाला गेली ना आली माय. वैदू जेवली का? फोटो गॅलरीमध्ये एक प्रभावी माध्यम आहे. हो का? जेवण झालं का माय? शिवांशले बी नेलत, शिवांशने डेरेस घालेला आहे. ये रे बाबू, दादू दाखव ना तू कसा दिसत तर घेईन मी ते खेळणं, नाही तर घेतच नाही.
घेतो.
ये मग लाव का माझ्या दादूले खेळणं घ्या लागते ना, शिवांशले खेळणं घ्या लागते. असा होय माय, हे मोडशीन तू, हे मोडते सरळ. डिंगी चिकटी कसा दिसतो म्हणा मी मी कसा दिस बापा रे, स्प्रेचा वास येऊन राहिला घुम. अरे बापरे, लई स्प्रे मारेल आहे रे. शर्टावर कोणता आहे रे? घोडा आहे का घ्या? घोडा आहे का तो?
नाही, कोबरा.
कोबरा. मी कसा दिसतो म्हणा, माझ्यासाठी पोरगी आहे का म्हणा एखादी?
नाही.
तसं नको करू, केस नको घातलं. पोरगी आहे का म्हणा माझ्यासाठी एखादी?
नाही आहे.
विचारणं.
नाही आहे ना.
लग्न करतो म्हणा मी.
नाही, मला नाही करायचं. मी पहिली
<laughs> लग्न करतो म्हणा.
पहिली तर नाही.
पहिलीतच आहे. ओ my, माझ्या डुंगणाला पोळा माहीतच नाही, <laughs> डुंगणाला पोळा माहीतच नाही. दुखला काय? अरे कुकडे गेलं रे डोरले?
ते
जेवण झालं तुमचं? झालं आत्ताच. तिथे माहेरी घोडेगाव ते अकोला जात होते पायी, म्हणून तर माझ्या भावानं पटवलं तुम्हाला. तुमचा भाऊ लय डेंजर आहे माय वैदेही. तुमचा भाऊ लय डेंजर आहे. अकोल्याहून पैदल येत जाय माय घोडेगावले. अकोल्याहून पैदल येत जाय माय मायासाठी घोडेगावले. एवढा डेंजर भाऊ आहे तुमचा वैदू. चला पटापट पटापट लाईक करा. लय स्लो चालू आहे आज. कस काय स्लो चालू आहे काय माहिती, समजना मला आज तर. आज काय झालं? काल मस्त चालला दुपारचा लाईव्ह, आज लय स्लो.
जुग जुग जुग.
हां, ट्रॅक्टर दाखवला मी रात्रीच, तर झोपेल होता. मी रात्रीच दाखवला वैदुले, म्हटलं ट्रॅक्टरात बसायला येतं काय या टालीत. हां,
केस तर ते अंगात बसलं.
पाहिजे पडीन खाली. बारीक खांडूक दुखते काय ते अजून बी. ओ my, रात्री असं दुखत होतं त्याचं, ते पान लावलं ना, मग उठला झोपीतून, सु करायला उठवलं त्याले, मग कायचं झोपेच नाही, दुखतेच म्हणे. जा त्याच्यातून ते खराब काय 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 निघालं माय त्याच्यातून, मग काढून फेकलं ते, आणि मग कुठं शांततेत झोपला तो, नाही तर झोपूनच नव्हता राहिला. आता बरं वाटून राहिलं त्याले एकदम. ते त्याच्यातलं म्या काढून फेकलं, लय खराब निघतंय त्याच्यातून. तर ते काढून फेकल्यानंतर मग कुठं झोपला शांततेत, नाही तर झोपतच नाही जाय. रडतच होता रात्री बारा वाजता. आता बरं वाटून राहिलं, सोकलंय ते आता. है ना भाऊ? आता दुखते का?
सुकलं ते.
दुखते का?
हम्म.
लोक तर लय दिसू राहिले म्हणे, बोलून काहून नाही राहिले तुम्ही?
लोक लय शून्य राहिले आहेत.
आहेत पण बोलून नाही राहिले ना. अरे देवा. हम्म ते काढल्याच्यानं बरं तरी वाटू राहिलं त्याले.
बत्तीस आहेत ना, फक्त बत्तीस, फक्त बत्तीस.
काढलं तर बरं वाटू राहिलं त्याले माय. माऊली नान भक्तीचा शुभांगी काकी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवरी. झालं का जेवण तुमच्या तुमच्या घरी?
उई
लाईक डन करा. आलेच आहात तर स्क्रीनला डबल टॅप करून वरी.
अहो, मी
हम्म.
टाली उलटी पडली होती.
गणेश दादा जेवली का? हो, जेवण झालंय माझं. तुमचं झालं का जेवण?
आपली टाली तर देखो,
सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा रे.
टाली.
आरुष गोरे, हाय, नमस्कार.
ए बाबा,
स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं? झालं का जेवण? झालंय झालंय आरुष दादा, तुमचं झालंय का? काय खाल्ली?
टाली अरे गिरा गिरा रे, इजा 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 इजा
मी ना मंदिरात गेलती, तिथं महाप्रसाद होता. कुठून आहात? मी अकोल्यावरून.
तो गेली.
मग आम्ही तिथं महाप्रसादच खाल्ला.
एक वो
लाईक डन करा रे पटापट पटापट, लवकर लवकर.
भैया का रंग
चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नहीं का भैया
मी ना घरी वांग्याची भाजी पोळी करून ठेवली होती.
अरे देखो तो कुछ नहीं, ताली अंदर आप जाओ, आपकी ताली नहीं है क्या? ताली नहीं है मैं पीछे निकलती ये नहीं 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 नहीं। अरे नहीं झाड़ू
पैसे पाठवून द्या. कशाचे पैसे पाठवून देऊ? लाईक करायला लाईक करायला पैसे लागत नाही, बिना पैशाचंच लाईक होते.
कुछ लोग
दहा मिनिटाचं काम आहे, पाच मिनिटमध्ये येतो पुन्हा. <laughs> बरं बरं ये माय. दहा मिनिटाचं काम आणि पाच मिनिटमध्ये कशी येशील?
भैया
दहा मिनिटाचं काम पूर्ण झाल्यावरच येशील ना. अशी काऊन करता बा माय वैदू.
यहाँ पर दिखे वे इधर है क्या?
बोला रे बाकीच्यांनी सर्वांनी पटापट पटापट, लवकर लवकर.
अरे मेरा
बाकीचे कुठं हरवले व माय?
मेरा नंबर, हाँ नंबर मेरा है।
आमच्या लाईकने पैसे तुम्हाला, आमच्या लाईकने पैसे तुम्हाला नाही मिळत.
अरे वो वो स्कूल देगा शॉर्ट
मला पैसे लाईकचे लाईकचे पैसे नसतात मिळत. तर मी सुपर चॅट करा, मग मिळतात पैसे. सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. लाईकचे कुठं पैसे भेटत असते का?
अरे देखो इसको कॉल कर तो नीचे नीचे। अब आप ताली इधर कर लिए अच्छा ये
हाय माय, जेवलाय का? हाव रे विठ्ठल दादा, जेवण झालं. आला बाई शिवा पाटील. हाय शिवा, जेवला का रे शिवा? काय म्हणते तब्येत गिब्बेत? संजय शिंदे हाय, नमस्कार.
अभी तुम लेते गए
स्वागत आहे लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं. आलेच आहात तर लाईव्हला लाईक करायला विसरू नका. पटकन लाईक करा. सचिन सोलापूर, ओके, बोला, नमस्कार.
ले रहा हूँ
हो हाव का? काय जेवला?
उसके कपड़े डाली चलो हाँ है ये भी डाली है पर ये भी मैंने डाली है।
जांभळ्या येऊ राहिल्या माय मले.
अरे अरे माफ कर दो।
कोण डिस्ट केली हो माय, जांभळ्या येऊ राहिल्या.
आ रही है।
लाईक डन करा रे सर्वांनी. जान्हवी
हमको आना है।
हाय जान्हवी, नमस्कार. कोल्हापूर सांगलीवरून नमस्ते नमस्ते नमस्ते.
अरे दोस्तों चलो तुम झूठ नहीं बोलेंगे ठीक है,
<laughs>
ले अरे अरे बापा.
थांबा दोन मिनिट, परत लाईव्ह चालू करते, परत या लाईव्हला.